Wardha लोकसभेमध्ये खासदार अमर काळे निवडून आले. जनतेनं कौल दिलेल्या या जिल्ह्यातील केंद्रीय लोकप्रतिनिधीला शासकीय कार्यक्रमांपासून दूर ठेवलं जात आहे. विविध ठिकाणी प्रशासकीय राज असल्यानं सत्तेतील राजकीय दबावामुळे प्रशासनाला खासदारांची ॲलर्जी असल्याचा आरोप देखील राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटानं केलाय. प्रशासनाकडून खासदारांना डावललं जात असून हा कुणाचा राजकीय डाव आहे असा सवाल देखील उपस्थित केला जातोय. खासदार अमर काळे यांना हेतुपुरस्सरपणे शासकीय कार्यक्रमामधून डावललं जात आहे. शासकीय निधीतून करावयाचे कामाचं भूमिपूजन, लोकार्पण करताना बऱ्याचदा खासदार महोदयांचे नामोल्लेख हे बोर्डवर किंवा पत्रिकेत नसतात. कार्यक्रम निश्चित करताना कोणतीही पूर्वकल्पना न देता शिपायाच्या हातून पत्रिका वेळेवर खासदार काळे यांच्या कार्यालयामध्ये पाठवण्यात येते. 2024चा लोकसभा निवडणूक निकाल घोषित झाल्यानंतर जिल्ह्यात जे शासकीय निधीतून झालेल्या कामांची भूमिपूजन, लोकार्पण हे झाले असेल, तसेच शासनाचे विविध उपक्रमांतर्गत जे विविध कार्यक्रम झालेत ज्यात कोणत्याही लोकप्रतिनिधीचा सहभाग आवश्यक आहे अशा ठिकाणी त्यांना टाळलं जात आहे. कार्यक्रम झाल्यावर निमंत्रण पत्रिका मिळाल्याच्या बाबी देखील काही वेळा घडलेल्या आहेत. निमंत्रण पत्रिका अधिकाऱ्यांकडून खासदार अमर काळे यांना अपेक्षित असताना शिपायांकडून पाठवून दिली जाते. किमान प्रोटोकॉल तरी पाळला जावा अशी अपेक्षा देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील राऊत यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे. तसेच याबाबतचं पत्र जिल्हाधिकारी यांना दिलं असल्याचं देखील त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
की लोकसभेच्या निवडणुका आटोपल्या. लोकसभेच्या निवडणुका आटोपल्यानंतर जे काही मताधिक्य या राज्यामध्ये महाविकास आघाडीला मिळालं त्या अनुषंगाने वर्धा जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे खासदार अमर काळे निवडून आले. पहिले 2-3 महिने आम्ही याकडे काही खूप काही लक्ष गांभीर्यानं घेतलं नाही आणि असं पाहता पाहता गेला जवळजवळ 9 महिन्याचा कालखंड आता झाला. त्या 9 महिन्याच्या कालखंडामध्ये असं चित्र आम्हाला दिसलं, खासदार जे आहे ते तर त्या पद्धतीनं ते करतायत, त्यांची काही त्या पद्धतीनं काही तक्रार नाही, पण एक जागरूक प्रतिनिधी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्ह्याचा अध्यक्ष, आमचे प्रदेश प्रतिनिधी अतुल वांदिले आणि आम्ही सर्व लोक चर्चा करताना असा विषय आमच्या समोर आला की आपल्या खासदाराला तर काही विचारल्या जात नाही आणि अशी सगळी परिस्थिती सगळी दिसते. त्याच्यामुळे आम्ही परवाच्या दिवशी जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं की त्या निवेदनामध्ये प्रोटोकॉलनुसार ज्या काही गोष्टी असतात त्यानुसार खासदाराचं नाव त्या पत्रिकेत असलं पाहिजे, त्या बोर्डवर असलं पाहिजे. जर हे तुम्ही करणार नाही तर मग आम्हाला आमच्या पद्धतीने आंदोलनात भूमिका घ्यावं लागेल आणि ती आम्ही घेणार.
पुरस्कार आहे की काय?
आता हे कोण करतं, का करतं, कशा पद्धतीनं करतं याचा शोध आम्ही घेऊ, ते आम्हाला माहिती आहे. पण आज याच्यावर कॉमेंट्स करण्यापेक्षा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि त्याच्यानंतर आम्ही आमची बाजू कशा पद्धतीने मांडायची ते मांडू.
केलं जात आहे की
नाही, अनावधान होण्याचं काही कारणच नाही. हे हेतुपुरस्सर. आम्ही इतके वर्ष सत्तेत होतो, या जिल्ह्यामध्ये सुद्धा विरोधी पक्षाचे खासदार निवडून आले. पण मी जे पाहतो, अनेक वर्ष मी जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषदेचा पदाधिकारी म्हणून होतो आणि आम्ही सुद्धा पाहत होतो की इथं आमच्या म्हणजे काँग्रेस पक्षाचे, राष्ट्रवादीचे तर नव्हते पण काँग्रेस पक्षाचे आणि विरोधी पक्षाचे खासदार असताना सुद्धा त्यांना घेऊन चालायचं. त्यावेळेस होत होतं ना, आता का नाही होत? मग आता जे काही चित्र निर्माण होऊन राहिलं ते चुकीचं होऊन राहिलं. नाही, शासन प्रशासन आता शासनावर कुठला दबाव आहे ते पाहावं लागेल. मग ही बाब आपण जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत त्यांच्याही निदर्शनास आणू. पण आता आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं आणि निवेदनामध्ये आम्ही आमची भूमिका जी आहे ती विशद केली. आता या भूमिकेच्या अनुषंगाने तुम्ही या सर्व डिपार्टमेंटल सर्व लोकांना त्या पद्धतीने करा. आता असं आहे की कुठला कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाची पत्रिका त्याच्यामध्ये नाव आहे, नाव कुठंतरी कुठंतरी असतं आणि त्याची पत्रिका उद्याचा कार्यक्रम असताना आज संध्याकाळी त्यांच्या ऑफिसमध्ये दिल्या जाते. याला काय अर्थ? तर ही भूमिका आम्हाला असं वाटते हे जाणीवपूर्वक नाही, हे कसं होते काय होते याचा शोध आम्ही घेऊ आणि त्या पद्धतीचं एक निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. तर एक पुन्हा जे काही कार्यक्रम होतील काय होईल मग आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांनाही बोलू आणि त्यानुसार आम्ही मग पुढची वाटचाल करू.
काय म्हटलं निवेदन?
म्हटलं आहे की जे बॅनर्स लावतात, जे शासकीय निधी म्हणजे राज्य आणि केंद्राच्या निधी अंतर्गत जे जो निधी प्राप्त होतो त्याच्यामध्ये जे ज्या गोष्टीचं भूमिपूजन, रस्ते आहे, इमारती आहे किंवा जे कुठल्या निधीतनं भूमिपूजन केलं जातं त्या निधी अंतर्गत त्या प्रोटोकॉलनुसार खासदाराचं नाव असणं अनिवार्य आहे. बोर्डमध्ये सुद्धा ते नाव कुठंतरी खालच्या लाईनमध्ये कुठंतरी अडगळीत असल्यासारखं असते, हे सुद्धा चुकीचं आहे. तर याचा आत्ताच सांगितल्याप्रमाणे याचा शोध आम्ही घेऊ. 100% वाटते, 100% वाटते, राजकीय दबाव 100% वाटते. आणि याच्यामध्ये शेवटी कसं आहे की शेवटी विरोधी पक्ष, सत्तारूढ पक्ष आपल्याला निवडून आल्यानंतर शेवटी लोकांची कामं करण्यासाठीच आपण जे काय करायचं आहे ते करतो. शेवटी त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला विश्वासात घेतलं पाहिजे, आम्ही त्यांना विश्वासात घेतलं, त्या पद्धतीने करू.